नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल मी एक व्हिडिओ केला होता ज्यात हे सांगितलं की या देशातल्या बहुतांश तरुणांना नथुराम गोडसे व्हायचंय. काल एक कीर्तनकार सुद्धा हे म्हणलं होता की आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल. ह्या व्हिडिओनंतर आज संगमनेरने हे दाखवून दिलं की हा महाराष्ट्र नथुराम गोडसेला कधीच सहन करून घेणार नाही. जे कोणी नथुराम गोडसे व्हायची भाषा करतील त्यांना सुद्धा हा महाराष्ट्र धडा शिकवेल. आज संगमनेरमध्ये फार अभूतपूर्व चित्र पाहायला मिळालं. खरं तर काय झालं होतं मी तुम्हाला सांगते. 2 दिवसापूर्वी संगमनेरमध्ये एक जे कीर्तन सुरू होतं त्या कीर्तनामध्ये हे जे संग्राम भंडारे म्हणून महाराज आहे, जे सतत एकनाथ शिंदे यांचं गुणगान करतात, देवेंद्र फडणवीसांचं गुणगान करतात, भाजपचं गुणगान करतात, यांच्या या कीर्तनामध्ये काहीतरी राजकीय वक्तव्य आल्यामुळे कोणीतरी लोक हे म्हणाले की तुम्ही राजकारणावर नका बोलू, अध्यात्मावर बोला. आता हे जे कार्यकर्ते होते ते बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते होते. ह्या कार्यकर्त्यांनी असं म्हटल्याच्या नंतर या महाराजाला राग आला होता आणि नंतर ह्या दोन लोकांमध्ये, दोन गटामध्ये काय म्हणूया, वादावादी झाली. त्याच्यावर महाराजांनी आरोप केला होता की ह्यांनी माझ्या अंगावर धावून आले, मला मारायचा प्रयत्न केला, माझ्या गाडीवर धावून आले. खरं तर हे सगळे आरोप खोटे आहे असं थोरातांचे कार्यकर्ते म्हणतात, तिथले गावचे लोक म्हणतायत, गावचे सरपंच म्हणतायत की असं नाही झालं. आता याच्यानंतर हे तुम्हाला माहिती आहे की ह्या महाराजांनी थोरातांना डायरेक्ट धमकी दिली. म्हणजे कीर्तन ऐकायला आले होते थोरातांचे कार्यकर्ते, पण महाराजाची धमकी थोरातांना की आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल. थोडक्यात आम्हाला गोडसेसारखं काय करावं लागेल, तर गोडसेने जो गांधीजींचा खून केला होता तशा प्रकारे आम्हाला काहीतरी करावं लागेल. हे इतकं भयंकर एक कीर्तनकार बोलतोय या महाराष्ट्रातला. त्या कीर्तनकारांनी बोलल्याच्या नंतर माझ्याही व्हिडिओच्या खाली अनेकांनी अशा कमेंट केल्या होत्या की काय बाबा नथुराम गोडसेने काय वाईट केलं वगैरे. तर नथुराम गोडसेने काय वाईट केलं हे जगाला विचारा. या महाराष्ट्राने गांधीजींची कायम पूजाच केलेली आहे. या देशाने गांधीजींबद्दल कायम आदर बाळगलेला आहे. हे 2014 पासून मोदी सरकार आल्याच्या नंतर त्यांनी विष पसरवणं सुरू केलं, खोट्या गोष्टी पसरवणं सुरू केलं आणि अनेकांच्या मनामध्ये गांधींबद्दल विष पेरलं. खरं तर या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. मी सतत खरं सांगायचा प्रयत्न करत असते. तुम्ही जगभरामध्ये पहा, ज्या जगातल्या लोकांनी गांधीजींना पूज्य मानलेलं आहे, जगभरामध्ये 100पेक्षा जास्त देशामध्ये ज्या गांधीजींचे पुतळे आहेत, गांधीजींवर अध्यासन आहे. बराक ओबामा इथे येतो, गांधीजींच्या पाया पडायला जातो. कुणीही बाहेरच्या देशातले G20ची इथे समिट होते, ग्रुप ऑफ 20, सगळ्यात भारी असलेले 20 देश जेव्हा इथे येतात, 20च्या 20 राष्ट्राध्यक्ष दुसऱ्या कोणाच्या समाधीवर जात नाही, गांधीजींच्या समाधीवर तिथे पाया पडायला जातात, अभिवादन करायला जातात. गांधीजींची काय ताकद आहे ही जगाला कळलेली आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये हा माणूस म्हणतो नथुराम गोडसे व्हावं लागेल. आणि आज इतकं भयंकर म्हणजे वेगवेगळ्या मीडियावर ABP माझा असेल, ते सकाळ असेल, याचे व्हिडिओ दाखवत आहेत आणि तो म्हणतो की नथुराम गोडसेचे विचार आपल्याला कळले नाही, ते विचार दाबून ठेवले. एखाद्या खुनी आतंकी माणसाचे विचार काय ऐकून घ्यायचेत? आतंकी माणसाचे विचार ज्याने शेवटी गांधीजींना संपवलेलं आहे, त्याने घरामध्ये 1000 लोकांना फुकट जेवू घातलं असेल, 500 लोकांना फुकट जेवू घातलं असेल, तो रोज देवदेव करत असेल, याला काही अर्थ आहे? ज्याने देव माणसाला या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय, ज्या माणसाने ह्या देशासाठी झगडलाय जो माणूस, सगळं आपलं सर्वस्व सोडून दिलं ज्या माणसाने, ज्या माणसाने या देशामध्ये लोकांना घालायला कपडे नाही म्हणून स्वतः कोट घालणं सोडून दिलं आणि एका धोत्रावर राहिला, त्या गांधीजींना मारणाऱ्या गोडसेचे विचार ऐकून काय करायचं या तरुणांना? आणि हेच झाल्याच्या नंतर ह्याने थोरातांना धमकी दिली आणि आज अख्खं संगमनेर एकवटलंय रस्त्यावर. तुम्ही हे व्हिडिओ बघा, म्हणजे संगमनेरची ही जनता बाळासाहेब थोरातांसाठी एकत्र आली, संगमनेरची ही जनता वारकरी संप्रदायाच्या रक्षणासाठी रस्त्यावर आली की वारकरी संप्रदायाचा जो खरा संतांचा प्रेमाचा, अध्यात्माचा, शांतीचा संदेश आहे, सगळ्यांनी सोबत राहा, प्रेमाने राहा, आनंदाने राहा, हा जो संदेश आहे या संदेशासाठी एकत्र आली ही जनता. या जनतेने हेच दाखवून दिलंय की हा महाराष्ट्र नथुराम गोडसे आणि नथुराम गोडसेंना मानणाऱ्या लोकांना सहन करून घेणार नाही. एक नंबर स्पिरिट. हे अशा प्रकारेच दर्शन करणं, हे अशाच प्रकारे मेसेज समाजामध्ये जाणं हे खूप जास्त गरजेचं होतं. आता खरं तर याच्यावर अनेक लोकांच्या काही खूप चांगल्या कमेंट आहे, मला तुम्हाला खरंच हे वाचून दाखवायचं आहे. काही कमेंट्स ज्या या व्हिडिओच्या खाली चांगल्या आलेल्या आहे. एक व्यक्ती आहे, ते असं म्हणतायत की नथुरामच्या अवलादींचा बंदोबस्त करायला आम्ही भगतसिंग हो. भगतसिंग यांनी कुणाचाही जीव घेतलेला नाही आहे. नथुराम गोडसे हा स्वतंत्र भारतातील पहिला आतंकवादी आहे. ज्या गांधींना जग महात्मा म्हणते, त्यांच्या कर्तृत्वाने, तत्वज्ञानाने जगभरामध्ये त्यांच्या तत्वज्ञानाचं अनुकरण केलं जातं. जगभरात भारताचा ज्यांच्यामुळे सन्मान आहे. तुम्ही बाहेरच्या देशात गेला ना, तुम्ही जर म्हटलं इंडियामधून आलोय तर लोक म्हणतात गांधीजींबद्दल आम्ही ऐकलंय, गांधीजींचं वाचलंय, त्यांचे पुस्तकं तेव्हापासून जगभरामध्ये आहे. हॉलिवूडच्या प्रसिद्ध डायरेक्टरने गांधीजींवर सिनेमा बनवला, हॉलिवूडमध्ये गांधीजींवर सिनेमा बनलाय. गांधीजी जगभरामध्ये जे कोणी शांतीपूर्ण मोर्चा करतायत, आपल्या हक्कांसाठी लढतायत, त्या सगळ्यांना गांधीजी प्रेरणादायी आहे.
तुम्हाला माहिती असेल नेल्सन मंडेला, आईन्स्टाईन हे सगळे लोक आहेत. आईन्स्टाईनचं गांधीजींबद्दलचं वाक्य तुम्ही इंटरनेटवर शोधा आणि स्वतः मिळवा. नेल्सन मंडेला गांधीजींबद्दल काय म्हणतात, मी आज होऊ शकलो या देशाचा प्रेसिडेंट ते गांधीजींमुळे. गांधीजींमुळे म्हणण्यापेक्षा गांधीजींच्या विचारांनी मला प्रेरित केलं आणि मग मी लढलो असं त्यांना म्हणायचं होतं. एक व्यक्ती म्हणते आहे की वारकरी संप्रदाय बदनाम होत आहे अशा नथुरामची भाषा करणाऱ्या काही संतांमुळे. ॲक्च्युली वारकरी संप्रदाय बदनाम नाही आहे. हे अशी जी काही घाण आहे ना, हे असे मूर्ख काहीही विचार करणारे लोक आहे, हे यांना समज देण्याची गरज आहे, यांच्यावर कारवाई व्हायची गरज आहे. नथुरामची भाषा करणारा माणूस मोकाट आहे, यांच्यावर FIR नाही होत, यांच्या विरोधात काहीच होत नाही. का देवेंद्र फडणवीसांना हे आवडत आहे? मला असं वाटतं की आवडत असणार आहे. संगमनेरला विकसित तालुका करण्याचं श्रेय फक्त थोरातांना जातं असंही लोक म्हणतात. आता थोरातांचं बऱ्याच लोकांनी कौतुक केले, ते मी वाचणार नाही आहे. अर्थात त्यांचे वडील स्वातंत्र्य सेनानी होते, स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांचं योगदान आहे खूप मोठं. अनेक लोक जय संविधान म्हणताय, जनतेचे आमदार आहे असं म्हणताय, पण संगमनेरच्या जनतेने जे काही दाखवलंय मला ते फार आवडलं. मला हे तुमच्याशी शेअर करायचं होतं. अशा चांगल्या गोष्टी आपण सतत शेअर केल्या पाहिजे. हा देश टिकवायचा असेल तर सगळ्यांना प्रेमाने राहणं हेच आवश्यक आहे. मला असं वाटतं संग्राम भंडारे यांनी हे लवकर समजून घ्यावं आणि जितकं जास्त होईल या देशामधली प्रत्येक जनता, या देशातला मुसलमान असेल, शीख असेल, पारशी असेल, या प्रत्येक धर्मातल्या प्रत्येक जातीतल्या व्यक्तीने या देशाला उभं करण्यासाठी योगदान दिलंय. त्यामुळे कुणाच्याही धर्मावरून, जातीवरून द्वेष पसरवणं हा संविधानानुसार गुन्हा आहे. हे लवकर समजून घ्या आणि प्रेमाने राहा. तुमच्या या सगळ्याबद्दलच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.